तर बघा, महाराष्ट्राचे परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस बाबत प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनची अंतरिम तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक एकचा पेपर क्रमांक दोन बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी, आक्षेप असल्यास ते परिषदेकडे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठवता येतील. सदर आक्षेप त्रुटीबाबतचे निवेदन महाटेट डॉट इन या संकेतस्थळावर परीक्षार्थी लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी व लिंकद्वारे परिषदेकडे पाठवता येतील. आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष, टपालने, ईमेलने पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. विहित मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभियान अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजेच आता अंतरिम अंतिम जे उत्तरसूची आहे ते जानेवारी महिन्यापर्यंत येऊ शकेल आणि त्यानंतरच निकालसुद्धा आता लागू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.